हॅलो गाईज, नमस्कार. मी आलो आहे भोसरी आळंदी रोड मॅगझिन चौकामध्ये. मॅगझिन चौकामध्ये बघा, हे असं शिल्प आहे बघा, पालखी सोहळ्याचं शिल्प आहे. अतिशय सुंदर शिल्प तयार केलेले कारागीरनी. एकदम मस्त कलाकृती द्यायची. बघा, बगीचा पण आहे थोडा. अतिशय सुंदर असा देखावा इथं. रात्रीचं वातावरण पण मस्त असतं. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी ज्या रोडनी पंढरपूरला जाते तो रोड आहे हा, आळंदी पंढरपूर मार्ग.
पालखीच्या वेळेस भरपूर गर्दी असते इथं, अफाट गर्दी असते. दहा ते पंधरा लाख लोक येत असतात त्या पालखी सोहळ्याला ना. विविध जिल्ह्यातून, विविध राज्यातून येत असतात लोक पालखी सोहळ्याला. हा तो मार्ग आहे, पालखी सोहळा मार्ग. अतिशय सुंदर असा देखावा आहे बघा. बघा किती सुंदर दिसतंय. रात्रीचं शांत वातावरण असतं बघा या साईडला. बघा इथं छोटासा बगीचा आहे. रात्रीचे लोक इथं बसायला येतात मस्त गार हवा खाण्यासाठी. बघा बघा हे झाड किती सुंदर आहे बघा. बघा किती सुंदर झाड आहे. हे बैठक व्यवस्था आहे बघा इथं. सुंदर असा देखावा आहे इथे बघा. रात्रीचं मस्त वाटतं एकदम, एक नंबर, मन शांत होणारी जागा आहे इथं. का थंड हवा इथे, मस्त वाटते. समोर एकदम मोकळं मैदान आहे बघा. इकडं पण मोकळं मैदान आहे, थंड हवा इथे. बघा हे शिल्प बघा किती सुंदर कलाकृती केलेली आहे काला कारागिरांनी, अतिशय सुंदर कलाकृती. समोर जो डोंगर दिसतोय तो दत्तगड आहे.
वा वा वा, काय झाडे आहे, झाडी आहे, मस्त एक नंबर. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. बघितलं? अच्छा, बाय बाय, भेटू पुन्हा आपण.